नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील विद्यार्थी आणि पालकांची आतुरता संपलेली आहे. फायनली महाराष्ट्रातील B M S, B H M S आणि बी यू एम एस तसेच फिजिओथेरपी या प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने सी ई टी सेलवर एक नवीन अपडेट आलेली आहे. या ठिकाणी आपण ही नोटीस नंबर आठ पाहू शकतो. यामध्ये त्यांनी B M S, B H M S तसेच फिजिओथेरपी या कोर्सेसच्या कॅप राऊंड वनचं शेड्यूल दिलेलं आहे. खाली जर आपण स्क्रोल केलं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, B M S, B H M S व बी यू एम एस या कोर्सेसची जी सीट मॅट्रिक्स आहे ती आपल्याला नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मिळेल. आणि ज्याही विद्यार्थ्यांना या कोर्सेसमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे असे विद्यार्थी नऊ सप्टेंबर ते अकरा सप्टेंबर या दरम्यान चॉईस फिलिंग करू शकतात. तसेच या राऊंडचे जे रिझल्ट आहेत ते आपण या ठिकाणी पाहू शकतो, तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी येतील. आणि ज्याही विद्यार्थ्यांना B M S, B H M S किंवा फिजिओथेरपी कॅप राऊंड वनमध्ये कॉलेज मिळेल असे विद्यार्थी चौदा सप्टेंबर ते अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या दरम्यान मिळालेल्या कॉलेजला ॲडमिशन घेऊ शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हे शेड्यूल आहे. फिजिओथेरपी व इतर जे काही कोर्सेस आहेत त्याचं शेड्यूल आता तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना B M S, B H M S, physiotherapy या कोर्सेसमध्ये ॲडमिशनसाठी आमची मदत हवी आहे असे विद्यार्थी Balaji Educare मार्फत आपली मेडिकल प्रवेश प्रक्रिया पार पाडू शकतात. ज्याही विद्यार्थ्यांचा कमी स्कोर आहे परंतु महाराष्ट्रामध्ये B M S, B H M S या कोर्सेसमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर बालाजी एज्युकेअरच्या संपर्कामध्ये या, जेणेकरून जो काही तुमचा स्कोर आहे त्यानुसार आपल्याला प्लॅनिंग करता येईल व तुमचं ॲडमिशन मार्गी लावण्यामध्ये आम्ही तुमची कुठेतरी नक्कीच मदत करू शकतो. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना बालाजी एज्युकेअरचं पेड काउन्सिलिंग जॉईन करायचं आहे या विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर जे तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्यावर विद्यार्थ्याचं स्कोअर कार्ड शेअर करून पेड काउन्सिलिंग असा मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला पेड काउन्सिलिंगच्या डिटेल्स व पेमेंट इन्फॉर्मेशन शेअर केली जाईल. सध्या जे काही स्टेट कोटाचे रजिस्ट्रेशन आहे ते आपण ऑनलाईन पद्धतीने घेत आहोत, त्यामुळे जेही विद्यार्थी काउन्सिलिंग जॉईन करणार आहेत अशा विद्यार्थ्यांनी नोंद घ्या की तुमची जी काही काउन्सिलिंग प्रवेश प्रक्रिया आहे ती ऑनलाईन होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऑफिसला भेटायला यायचं असेल असे विद्यार्थी ऑफिसला देखील येऊन भेटू शकतात. ऑफिसचा जो काही ॲड्रेस आहे तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तो ॲड्रेस तुम्ही पाहून घ्या. आणि जर तुम्ही जवळपास एरियामध्ये असाल तर तुम्ही ऑफिसला ऑफलाईन पद्धतीने येऊन भेटू शकता.
परंतु जर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच सर्व प्रोसेस पार पाडायची असेल तरीसुद्धा तुम्ही Balaji Educareची मदत घेऊ शकता.